आणि दररोज सातत्याने या ठिकाणी हरिनाम जप चालू असतो. आणि या वर्षी जरा वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम आपल्या खास कुंभारवाडीतील सगळ्या सासूरवासी आणि माहेरवासी यांच्यासाठी एक वेगळा कार्यक्रम म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला आणि संपूर्ण महाराष्ट्रातील महिलांचा आवडता खेळ म्हणजेच होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा या ठिकाणी आपण आता आपण आहोत कुठे मळ्यात आहोत, बरोबर काय? तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या मळ्या तळ्या तळ्यात शाबास. जरा गडबड केली नसतीत ना तुम्ही तो मस्तच झाला असतं ते. काय झालं यांचं? त्यांचं काय? इकडे ठीक आहे, जरा अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा, अंतर ठेवा.
माझी पण झेप केली होती, माझी पण झेप केले. बाद आहे,
काय रे बाद झालेत का?
बाद आहे, बाद आहे.
तिकडचं बघतो मी.
तशीच माझी झेप केली, बाद आहे.
हा
हिची झेप केली तशी माझी झेप.
अच्छा, म्हणजे तुम्ही झालं बाद झालं.
ए, बाद, बाद.
अरे तुम्ही सगळे अच्छा बरं बरं बरं, असं वयाच्या मानाने एक संधी देऊया आपण, रडू नका.
आमचा पण बाद म्हणजे बाद. मला माझी अशीच, मी अशीच झालेली, ही जशीच झाली तशी मी झाले.
काय झालं? नाही आता काय झालं नेमकं सांगा मला, काय झालं?
अगं रशीच्या बाहेर पाय आला, आला पाय आला, आला बाहेर पाय. मी इथं बसले ना, अगं मी बसले इथं.
हा ते पण आहे.
अशी व्हिडिओ बघितलीस पहिल्यापासून बघायला लागल. पहिला पण अशी तर रॉंग आहे सगळा.
मला स्टॉप करायला लागेल.
अरे व्हिडिओ करणार, व्हिडिओ बघा, गोंधळ नको, किरकोळ कामासाठी गोंधळ नको आपल्याला.
पहिल्यापासून बघायला रॉंग आहे पहिली पण नाही.
चला या इकडे, या इकडे.
व्हिडिओ बघायची असली पहिल्यापासून बघायची.
घाबरू नका, सेकंड राऊंडला तुम्हाला बक्षीस मिळेल.
व्हिडिओ अशीच ठेवतो आहे मी बहिणा
व्हिडिओ पहिल्या पण
आणि सगळ्यांनी मुद्दाम बघा, पार्सलिटी कोणी कोणाची करू नका. इथं आपण सगळ्यांसाठी गेम खेळतोय. हा
पण अशीच माझी पण झेप गेली.
बरं ठीक आहे, असू दे, एक चान्स देऊया जरा. वय असू दे, या या आता या, आता या, रडू नका, आता या.
वय म्हणजे
नाही बस, नाही ती काय नाही करणार, या. हो ही लक्षात घ्या, ही गंमत जम्मत आहे, ही एन्जॉय तुम्हाला वर्षभर बघायला भेटणार नाही. त्यामुळे थोडं प्लस मायनस इकडे तिकडे होत आहे. आणि ती असू दे,
हा
असं ती अशीच बोलते, असं काय ती चेष्टा करते. हा चला ठीक आहे. आता तुम्हाला पहिल्यापासून सगळ्यांना सांगतोय, नीट व्यवस्थित बात ती बातच, कुठेही कॉम्प्रोमाइज नाही. चला रे, आता आपण आज माया बरोबर आहे? हो काय तयार आहोत आपण. हा चला, नाही तर मला तिकडे यावं लागेल. यो नको, कोण गाण्याशी उभंच करत नाही कोण. चला मळ्यात
खोटं बोलले असंच होणार, खोटं बोलले असंच.
झालं माना, तुझ्या मानासारखं झालं. लवकर घ्या, लवकर घ्या, लवकर घ्या, पाण्याची बॉटल उडायची. चला चला रेडे. हा मग मी तेच सांगतोय तुला, मी सांगतोय तुम्ही ऐकतच नाहीये. एवढं रामायण झालं तर सीता कोण विचारते आता मला, म्हणून मी सांगतोय सूचना देताना काय होतं, मी तीन तास बडबड करत असतो, माझी एनर्जी बाद होते, माझा आवाज बसला की विषय संपला. ती होणार विनर आणि ती जोडीदार सेकंड राऊंडला. रेडे. तीन म्हटल्यानंतर तुमचं टायमिंग चालू आहे. आता ज्या मागे मागाशी त्यांना खुर्चीतून उठवलं, राग आला होता, खुर्चीतनं उठलं म्हणजे काय, आता बरं वाटलं. हा रेडे. तीन म्हटल्यानंतर तुमचं काम चालू आहे. एक, जरा टाळ्या वाजवा ना. दोन आणि तीन. वा, वा, वा.
यशोदा का
नऊ, आठ, सात, पाच, चार, तीन.
दोन, एक. थांबा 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 थांबा.
जोरात धावा, धावायचे धावायचे जोरात.
जोरा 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 जोरा. स्पीड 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 जरा स्पीड जरा. लवकर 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 लवकर.
नाही अजून सांगितलं नाही काय,
चष्मा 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 घेऊन या चष्मा चष्मा.
त्यांचा त्यांना परत द्या.
मांडीवर कोण बसलं होतं? चष्मा लक्ष ठेवा आणि तुम्ही अंतर जास्त ठेवू नका, पाय चुकून याच्यामध्ये जाईल. एक, दोन आणि तीन. टाळ्या टाळ्या टाळ्या. जरा जोरदार टाळ्या होता ना जरा.
जोरदार टाळ्या वाजवा.
बोलो बोल.
अक्षय विनंती तेरवकर, रुपेश पडवेकर, रुपेश पडवेकर, हे ना सुरेश सुरेश.
कोण राहिलेत बघा, कोण राहिलेत का बघा, कोण राहिलेत का बघा. आणि ज्या पैठण्या या इकडे दोघी जण या इकडे या, दुसरा कुठे आहे? एक नंबर पैठणी आता समीर समीर त्यांच्यासाठी जी बक्षीस आहेत त्याचा नंतर सुनील अनाउन्समेंट करेल. कुणाकडे तरी ती द्यायला सांगू आपण, त्यांच्याकडून प्रत्येकाने घेऊन जा. ही सगळ्यांची नावं लिहिलेली आहेत. आणि आता आपण जातोय फायनल, ज्या होत्या दोन मानाच्या पैठण्या, एक नंबर आणि दोन नंबर. तर ती दोन नंबर ती जाते, नाव काय?
अस्मिता. नाव सांग.
अस्मिता उमेश पडवेकर. जरा टाळ्या वाजवा जरा.
आणि ती साडी प्रदान करण्यासाठी मी आजच्या या कार्यक्रमाचं जी मागाशी सगळ्यांची नावं वाचून दाखवली, पण हे सगळं खर्चिक कार्यक्रम आहे, त्यासाठी जी सौजन्य मंडळी आमची पंचवीस सव्वीस जी काही मुलं होती, काही आपल्या मुंबईत राहणारी होती, काही आपली इथली होती, तर त्या सगळ्यांच्या हस्ते ती जी पैठणी आहे ते सगळे कार्यकर्ते या इकडे. दोन नंबरची पैठणी तुमचे
चला चला, जोरदार टाळ्या वाजवा.
या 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 आपण पण आपली आपली पण मुलं या, इथली पण घ्या, या सगळे या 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 जिरा लांब करा. हा, इकडे सोडू नको, इकडे पकड, इकडे पकड, इकडे पकड, सोड सोड सोड.
पैठणी. हस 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 जरा.
टाका खांद्यावर. आणि एक नंबरची पैठणी या इकडे, तुम्ही या इकडे, तुम्ही या उमेश इकडे.
मानाची पैठणी.
आणि एक नंबरची पैठणी जी आहे तिचं सौजन्य होतं किरण मालवणकर, पण किरण इथं अवेलेबल नाहीये, त्याचे वडील जे आहेत प्रकाश मालवणकर या.
किरण मालवणकर आहेत का? किरण मालवणकर, किरण मालवणकर कुठे असतील माहिती द्यायचे. त्यांचे वडील.
आणि दुसरी एक गोष्ट दुसरी गोष्ट जी आताची एक नंबरची पैठणी गेलेली आहे ती म्हणजे एक सासूरवासी आणि एक माहेरवासी आहे की नाही, बरोबर आहे? म्हणजे परफेक्ट मारुती राणी सुद्धा सुंदर काम केलेलं आहे, कोण नाराज व्हायला नको. आणि जी एक नंबरची पैठणी जी गेलेली आहे त्यांना ऍडव्हान्स मध्ये उद्या त्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे. हॅपी अॅनिव्हर्सरी ऍडव्हान्स मध्ये मला अतिशय खूप मजा आली तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून. तुमच्या सगळ्यांचं या ठिकाणी मी आभार मानतो. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्या वाडीतली मुलं असतील, मुंबई मंडळातली सगळी मुलं असतील, त्या सगळ्यांचं, सगळ्या कार्यकर्त्यांचं, सगळ्यांचं या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो. आणि सुनील.
आता हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम चालू आहे आणि संपन्न होतोय. शेवटचा जो आभार प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला आपले सिनेस्टार शिवाजी मालवणकर होम मिनिस्टर साठी लाभलेले आहेत.